या आषाढ महिन्यामध्ये फक्त एकदा का होईना या पद्धतीने झणझणीत एकदम गावरान पद्धतीने मटण बनवून बघा. यामध्ये सूप बनवण्याची एकदम वेगळी पद्धत सांगितलेली आहे. सूप बनवण्यासाठीही याला वाटण बनवून घेऊ. सगळ्यात आधी 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सूप बनवण्यासाठी वाटणामध्ये लसूण, आलं आणि धने 1 चमचा या पद्धतीने घेतलं. आता याची मिक्सरच्या भांड्यातून पेस्ट काढून घ्यायची. एका कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये जे वाटण केलं आहे ते टाकलं. आता एक मोठ्या साईजचा 1 किलो मटणासाठी एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतलेला आहे बारीक, तोही या मसाल्यामध्ये टाकायचा. पण त्याआधी मटणचं जी चरबी असते ती टाकली. कापून घेतलेला कांदा टाकला. कांदा छान असा लाल झालेला आहे. आता कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा हळद टाकायची. हळदही या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर 1 किलो मटणासाठी मी 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं 2 पाण्याने धुवून घेतलेलं मटण टाकायचं. सगळ्या मटणाला हा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा व पाणी न टाकता एक वाफ घ्यायची 5 ते 10 मिनटं, म्हणजे मटणामध्ये या मसाल्याची चव येते.
एक वाफ घेतल्यानंतर या पद्धतीने मटण असं सुट्टं सुट्टं झालं. आता एकीकडे पाणी उकळायला ठेवायचं. थंड पाणी न टाकता उकळलेलं पाणी या मटणामध्ये टाकायचं. चिकनपेक्षा मटण शिजायला जास्त वेळ लागतो. उकळलेलं पाणी टाकलं. मटण बुडल एवढं पाणी टाकायचं. सगळीकडून व्यवस्थित हलवून घेतलं. कुकरचं झाकण लावून याच्या 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या. मटण शिजत आहे तेवढ्या वेळेत वाटणासाठी मसाला काढून घेऊ. आता 2 ते 3 मोठ्या साईजचे कांदे कापून भाजून घेतले. 1 ते 1.5 वाटी खोबरं घेतलं, तेही या पद्धतीने भाजून घेतलं. कापून घेतलेली कोथिंबीर, आलं, लसूण, फुटाणे, पुन्हा एकदा अख्खे धने 1 चमचा, 1 चमचा बाजरी, याने भाजीला खूप छान अशी चव येते. हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे, म्हणजे फुटाणे, धने, बाजरी एवढे 3 वस्तू तेलात छान अशा भाजून घ्यायच्या व आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा भाजलेलाच आहे, खोबरंही भाजलं, त्याचीही पेस्ट एकदम बारीक अशी या पद्धतीने पेस्ट काढून घ्यायची. एका मोठ्या कढईमध्ये जाडबुडाच्या तेल टाकलं 2 ते 3 चमचे, त्यामध्ये फक्त मटण मसाला टाकला. तो त्याला 1 ते 2 मिनटं छान असा तळून घेतला कमी गॅसवर आणि वाटण केलेले मसाले त्यामध्ये टाकला. या मसाल्याला छान असं तेल सुटलं.
इकडं मटणही शिजून झालेलं आहे. यामध्ये कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची. या पद्धतीने एकदम चविष्ट असं सूप झालेलं आहे. आता हा कढईतला मसाला एका मोठ्या पातेल्यामध्ये घ्यायचा, म्हणजे 1 किलो मटणाची भाजी बसेल तेवढ्या पातेल्यामध्ये हा मसाला घ्यायचा. त्यामध्ये हे शिजलेलं मटण आणि त्याचा स्टॉक सगळं टाकून द्यायचा. मटणाची भाजी थोडीशी पातळच चांगली लागते, जास्त घट्ट चांगली लागत नाही. घट्ट पातळ अंदाजानुसार पाणी टाकायचं. आता थोडीशी पातळ दिसत आहे, पण उकळल्यानंतर भाजी घट्ट होणार आहे.